हे पाहू शकता मित्रांनो अमृतलिंग.
काय रेकॉर्ड म्हणतोय ना तुझा
आता हे डायरेक्ट लाईव्ह जाते, कधी बी बघू शकता आपण.
बोला राहिलं.
हम्म. रामकृष्ण हरी. अमृतलिंग. त्यानंतर आपल्याला फेरी मारून जायचे. या ठिकाणी पाहू शकताय मागच्या साईडला सिद्धेश्वर तलाव आहे. सव्वा सहाचं हे दृश्य आहे. सव्वा सहाला वातावरण एकदम फ्रेश आहे, मस्त. या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे. अजून गर्दी नसल्या कारणाने आपल्याला व्यवस्थित दर्शन मिळत आहे. तिकडे का नाही तिकडे? मित्रांनो, आता आम्ही आत मंदिरात प्रवेश करणार आहोत, मुख्य मंदिरामध्ये. या ठिकाणी पोस्टर पाहू शकता, हे सिद्धेश्वर मंदिराचं पोस्टर आहे. आतमध्ये बगीचा म्हणजे झाडांची सुंदर सजावट व कटिंग केलेली आहे. हे अंधार असल्या कारणाने व्यवस्थित दिसत नसेल, परंतु आल्यानंतर मन एकदम प्रसन्न होत आहे. या ठिकाणी आपल्याला गंध लावण्यासाठी गंध भेटत असते. इथं विभूती आहे, इथं अष्टगंध आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची समाधी या ठिकाणी आहे. सिद्धेश्वर महाराजची समाधी आहे. आम्ही प्रदक्षिणा करत आहोत.
या ठिकाणी समोरल्या बाजूला अन्नछत्र आहे.
लाईव्ह आलायचं
यूट्यूबला इन्स्टा नाही,
असं कशाला हा
इथे एक देव आहे. हे पांढरा पट्टा जसं सोडले तसं झालं.
मंदिर बसलं का?
हम्म. हाय हॅलो, आम्ही आता सध्या सिद्धेश्वर मंदिरमध्ये आहोत. सिद्धेश्वर महाराजाच्या मंदिराचं दर्शन तुम्ही देखील घ्या. सकाळ सकाळी सिद्धरामेश्वराचं जवळून दर्शन घेतल्या कारणाने तुमचा देखील दिवस चांगला जाईल. या ठिकाणी तुम्ही जर सकाळी आलात तर वातावरण एकदम फ्रेश आहे, मस्त.
आणि तुझ्याकडे मूर्ती महादेवाची मूर्ती.
या ठिकाणी पाहू शकता महादेवांची मूर्ती आहे. या ठिकाणी देखील गार्डन केलेलं आहे. इथं सिद्धेश्वर देवस्थानचे पंच कमिटी कार्यालय पाहू शकता. तुम्हाला जर अभिषेक वगैरे करायचा असेल किंवा काय तक्रार किंवा काय सूचना करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. इकड या ठिकाणी मारुती मंदिर आहे. श्री हम्म.
मंदिर आहे आपला हनुमान राया, हनुमान राया मला.
या ठिकाणी आता सध्या कुलूप आहे, पण या ठिकाणी विठ्ठलाचं मंदिर आहे.
या ठिकाणी पाहू शकताय ओंकारेश्वर लिंग आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात. या ठिकाणी नवनाथांचं स्थापना केलेली आहे, नवनाथ आहेत आणि ओंकारेश्वर लिंग आहे. आता आपण मुख्य गाभारा म्हणजे सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये मुख्य गाभाऱ्यामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी लाईव्ह करण्यासाठी किंवा व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी परवानगी नाही, परंतु आपण बाहेरून दाखवून एक दोन मिनिटाचा ब्रेक घेऊन आपण दर्शन घेऊन आल्यानंतर बाहेरून दाखवणार आहोत. आता एक दोन मिनिटाचा ब्रेक राहील, त्याआधी तुम्हाला दाखवतो थ्री डी ॲनिमेशनद्वारे तयार केलेले सिद्धरामेश्वरांच्या मंदिराचं थ्री डी ॲनिमेशन. या ठिकाणी आल्यानंतर मंदिरात सर्वप्रथम आपल्याला हे पाहायला भेटते. समोरच्या बाजूला सभा मंडप, महावीर सिद्धरामेश्वरांचे मंदिर. आता आपण आतमध्ये दर्शन घ्यायला जाणार आहोत, त्या कारणाने मोबाईल थोडा बंद ठेवणार आहोत.
वर खाली
तर मित्रांनो, आम्ही मंदिरात जाऊन आलेलो आहोत. तर मंदिरामध्ये शूटिंगची परवानगी नसल्या कारणाने आम्ही शूटिंग काही करू शकलो नाही. चला
चला चला भाई कुठं इथे मंदिर आहे.
असं फिरून जाऊ. झालं. हां, इथे एक दोन आहे ती बारकी बारकी.
नाही, इथे जाऊ तिकडं.
मोठं तिथं करू तिथनं करू.
तिथनं आत जाईल. या ठिकाणी नावेमध्ये पाण्यामध्ये फिरण्यासाठी नाव देखील उपलब्ध आहेत. तुम्ही दिवसा आल्यानंतर तुम्हाला माफक फीमध्ये नावाडी पाण्यामध्ये फिरून आणतात. या ठिकाणी पाहू शकता, हे बहुतेक दहाच्या नंतर चालू होतात आणि चारच्या नंतर, दुपारी बंद होऊन चारच्या नंतर चालू होतात. फायबरच्या देखील नावा आहेत. हे लाकडी नाव आहे जुन्या पद्धतीची. फायबरच्या नावा पलीकडल्या साईडला आहेत. या ठिकाणी पाहू शकताय, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतायत न दिसतायत, पण पाण्यात बदक चाललेले आहेत. तलावातील किड्या आळे वगैरे खाण्याचं काम करतात आणि तलाव स्वच्छ ठेवण्याचं काम करत असतात हे बदक. तर सध्या आता वाजलेत बघा बरोबर साडेसहा वाजलेत. साडेसहाचे हे दृश्य आहेत. सकाळ सकाळी भजन वगैरे लावलं जातं मंदिरात. मंदिर परिसर एकदम मस्त वाटतंय, वातावरण एकदम छान वाटतंय. आजूबाजूला झाडं असल्या कारणाने सोलापूर सिटीत व्यवस्थित ऑक्सिजन सकाळ सकाळी भेटण्यासाठी सिद्धेश्वर मंदिराला जर आलात तर उत्तम होईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, समोरल्या बाजूला आमची जशी दिंडी पंढरपूरला चालली आहे तशीच एक दिंडी पंढरपूरला चाललेली आहे आणि रात्रीचा मुक्काम त्या दिंडीचा देखील सिद्धेश्वर मंदिरामध्ये होता आणि आमचा देखील होता. आता आम्ही सकाळ झाली, आम्ही निघालोय, तेही निघालेत. अशा आजच्या रोजी बहुतेक चार दिंड्या आमच्याबरोबर थांबल्या होत्या. तीन दिंड्या वेगळ्या आणि आमची एक दिंडी सिद्धेश्वर मंदिरात मुक्कामला होती. या ठिकाणी पाहू शकता त्यांनी मुक्काम केलेलं स्थान. नंदी महाराज.
या ठिकाणी गणपतीचं मूर्ती आहे.
ते दर्शन
कुठं आहे मित्रांनो? आता आमचं संपूर्ण फिरून दर्शन झालेलं आहे. आम्ही आता मंदिराच्या बाहेर जाणार आहोत. हम्म हम्म ज्या ठिकाणाहून आलो होतो त्याच ठिकाणाहून आम्ही बाहेर निघालेलो आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मंदिरात प्रवेश करताय त्याच्या अगोदर एक झाड आहे आणि झाडावरती आधी एक शोचं झाड आहे आणि त्या झाडावरती पिंपळाचं झाड आलेलं आहे. तुम्ही दिवसा आल्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल. तर स्क्रीनवरती दिसत असेल नसेल, परंतु मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. नेटवर्कचा थोडाफार इश्यू असल्या कारणाने आपल्याला क्लिअरिटी पाहिजे तेवढी भेटत नाही आहे. हम्म आता इथून पुढे वाटतं. हम्म. मित्रांनो, मी कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला हात पाय धुण्याची सोय केलेली आहे. अशा रीतीने आपण पाय धुवून आत मंदिरात प्रवेश करायचा आहे. आणि आजूबाजूला बसण्यासाठी दुपारच्या वेळेस वगैरे मस्त डेकोरेट करून कार्पेट हातरलेले आहेत. थंड मस्त वाटते. आजूबाजूला तलाव असल्या कारणाने दुपारी देखील वातावरण थंड राहते. तर तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणाहून फोटो वगैरे काढू शकता. या ठिकाणी चप्पल स्टँड आहेत, म्हणजे आल्यानंतर आधी इकडे चप्पल सोडायची आहे, त्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पाहू शकता आमचे जोडीदार कसे मऊ मऊ कार्पेटवरती चालत आहेत. मी देखील कार्पेटवरती आलो आहो. वरती पाहू शकताय मस्त लाइटिंग केलेली आहे. समोरल्या देखील साईडला तसंच दृश्य आहे.
पंधरा मिनिट झाले. सहा सात आठ सहा सात आठ एक दोन एक दोन.
वीस मिनिटाला बसून राहिलो. बसून राहिलो.
आता आम्ही मंदिराच्या बाहेर पडत आहोत. तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये किंवा दुपारी एखाद्या वेळेस चांगलं मंदिर भेटलं तर आपण त्या ठिकाणी जर वेळ भेटला तर शूटिंग करू. आणि आपले शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अधूनमधून ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी इकडे तिकडे फिरायला गेलो किंवा देवदर्शनाला गेलो तर तेथील देखील व्हिडिओ अपलोड करत असेन. म्हणजे शेतकऱ्याला बसल्या जागी आपल्याला करमणूक देखील होईल, दर्श देवदर्शन देखील होईल, या हिशोबाने आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत.
आवाज सुरू झाला.
तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना देखील आपले चॅनल शेअर करा, सजेस्ट करा आणि चॅनलवरती हे व्हिडिओ सोडून दुसरे शेतीविषयकचे व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन.
लाईटा फुला हा लाईटा बघ. लाल तिकडे का हॅलो.
तर आता आपण लाईव्ह संपवणार आहोत. समोर पाहू शकता या ठिकाणी वारकरी बसलेले आहेत. आमच्या दिंडीतले इकडं इकडं सोय झाली होती, तर ज्यांची सोय झाली नाही ते उघड्यावरती बसलेले आहेत मंदिरामध्ये. तर आता लाईव्ह संपवणार आहोत आपण.
सिद्धारामेश्वर शिवयोगी.